श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस
सर्व श्री स्वामी समर्थ केंद्रांमध्ये माऊलींच्या आशीर्वादाने श्री दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सुरू आहे. तरी सर्वांनी या अखंड नाम जप यज्ञ सप्ताहामध्ये सहभागी होऊया. तर या हा जो सप्ताह आहे याच्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. त्याचप्रमाणे घरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या सेवा केल्या जातात. तसेच या सप्ताहाच्या काळामध्ये वेगवेगळे याग सुद्धा असतात. सात दिवसांमध्ये सात वेगवेगळे याग असतात. तर या सप्ताह काळातील याग म्हणजे काय आणि ते त्याचे प्रकार किती, ते का केले जातात, तुम्हाला कोणती अडचण आहे, कोणती समस्या आहे, त्यानुसार तुम्ही कोणत्या यागाला बसावं, त्याचप्रमाणे तुम्ही सर्व जरी यागाला बसला तर त्या योगे तुम तुम्हाला कोणकोणते फायदे मिळणार आहेत. तर स्वामी केंद्रामध्ये होणारे जे याग आहेत सात दिवसांचे सात याग याविषयीची माहिती आता आपण पाहूया.
सप्ताह काळातील यागाचे महत्त्व. पहिला दिवस, या दिवशी गणेश याग केला जातो. गणेश यागाने बुद्धी, विद्याप्राप्ती, संकट निवारण आणि प्रमोशन कार्य संपन्न होते. त्याचप्रमाणे मुलांना अभ्यासात यश न येणे, मुले अभ्यास न करणे, मुलांची चिडचिड होणे, मुलांचा केलेला अभ्यास लक्षात न राहणे यावरही या गणेश यागाचे खूप फायदे होतात. तर आपल्या मुलांना घेऊन नक्कीच या गणेश यागाच्या पहिल्या सप्ताहातील पहिल्या काळामध्ये केंद्रामध्ये अवश्य जा. दुसरा जो याग आहे तो म्हणजे मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होण्यास मदत होते. तर बऱ्याच सेवेकरी बंधू भगिनींचा हा प्रश्न असतो की सेवा करताना मनामध्ये वेगवेगळे विचार येतात, मन एकाग्र होऊन सेवा केली जात नाही, तर त्यासाठीच हा याग आहे. याने तुमची जी सेवा आहे त्यामध्ये तुमचे लक्ष लागून तुमचे जे मानसिक विकार आहेत ते सुद्धा नाहीसे होतील. पुढचा तिसऱ्या दिवशीचा जो याग आहे तो म्हणजे गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास मदत होते. त्याचप्रमाणे द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो. परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. चंडीयाग.
तर चंडी याग म्हणजे नावावरूनच समजलं असेल की देवीचा याग. तर चंडी यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्र प्रयोग व करणी नाहीशी होते. परिणामी ग्रहशांती होते आणि कुलदेवीची कृपा प्राप्त होते. पुढचा जो याग आहे पाचवा याग, तो म्हणजे स्वामी याग. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने स्वसंरक्षण प्राप्त होते व अकाल मृत्यू फक्त सा स्वामीच टाळू शकतात. पुढचा जो याग आहे तो म्हणजे रुद्रयाग. सहावा याग आहे. रुद्रयागाने आरोग्यप्राप्ती, दीर्घ आजारावर मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटापासून संरक्षण, पितृबाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदेवताची कृपा होते. कारण असं सांगितलं जातं की आपले भगवान भोलेनाथ आहेत ते पितरांना मुक्ती देतात.
म्हणूनच केंद्रामध्ये हे वेगवेगळे याग घेतले जातात, जेणेकरून आपल्या ज्या मानवी समस्या आहेत त्या सुटण्यास मदत होईल. तर हे जे याग आहेत या साहीच्या सातीच्या साती यागांना तुम्ही गेला तर अतिशय उत्तम, परंतु नाही जमले तरी तुमच्या समस्येनुसार आणि इच्छे इच्छेनुसार एखाद्या जरी यागाला तुम्ही गेलात तरीही स्वामी महाराज तुम्हाला भरपूर यश देतील व तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर मी अशाच प्रकारचे सणावार, व्रत, वैकल्ये, उपाय, तोडगे यांची माहिती टाकत असते. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तर तसेच बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. तर भेटूया स्वामी सेवेच्या असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.